राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन शुक्रवारी नाशिकमधील तपोवनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. या निमित्तानं मोदी यांचा निलगिरी बाग हेलिपॅड ते साधुग्राम प्रवेशद्वार असा दोन किलोमीटरचा रोड शो कडेकोट बंदोबस्तात सकाळी साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान पार पडला. छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या एकतर्फी सर्व कलापथके नागरिकांसाठी जागा आरक्षित होती. दरम्यान भाजपा कामगार आघाडी सरचिटणीस महाराष्ट्र राज्य महाबली युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष धर्मवीर विक्रम नागरे तसंच लोकसभा संयोजक भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा नाशिक शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी माथाडी सेल युवा जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघ संस्थापक अध्यक्ष अशोक स्तंभ साईबाबा मित्रमंडळ यांच्या वतीनं देखील रोड शो दरम्यान काढलेली हनुमानाची मिरवणूक सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी ठरली.
सियावर रामचंद्र भगवान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, सनातन धर्म की.
तसंच यावेळी आदिवासी लोकनृत्य, लेझिम नृत्य, नाशिक ढोलवादन, गोंधळी नृत्य, भांगडा, गरबा आदी वेगवेगळ्या नृत्यांचे दमदार सादरीकरण करण्यात आलं. Rajesh More, news today, Nashik.